भोगावती शिक्षण प्रसारक मंडळाच्या निवडणुकीसाठी आजच्या शेवटच्या दिवसाअखेर तीनशे पन्नास उमेदवारी अर्जांची विक्री झाली. तेरा जागांसाठी या निवडणुकीत तीनशे सदतीस उमेदवारांनी अर्ज दाखल केलेत. या निवडणुकीसाठी झालेल्या उच्चांकी उमेदवारी अर्जांमुळे सहकारापेक्षा शिक्षण क्षेत्रात संधी मिळण्यासाठी इच्छुकांचा कल असल्याचं स्पष्ट झालंय. त्यामुळे भोगावती शिक्षण संस्थेत आहे तरी काय अशी चर्चा सभासदांमध्ये सुरू आहे. भोगावती शिक्षण प्रसारक मंडळाच्या होणाऱ्या निवडणुकीसाठी आज शेवटचा दिवस असल्यानं अर्ज भरण्यासाठी इच्छुक उमेदवारांची भोगावती कारखान्याच्या निवडणूक कार्यालयामध्ये चार वाजेपर्यंत मोठी गर्दी झाली होती. अर्ज विक्रीच्या मुदतीपर्यंत तीनशे पन्नास उमेदवारी अर्जांची विक्री झाली. त्यापैकी तीनशे सदतीस उमेदवारांनी आपले अर्ज निवडणूक निर्णय अधिकारी अरुण भुईवर यांच्याकडे दाखल केले. आज नामनिर्देशक पत्रांची यादी जाहीर झाली. त्यानंतर सोळा आणि सतरा तारखेला नामनिर्देशन पत्राची छाननी तसंच हरकती स्वीकारून त्यावर निर्णय घेण्यात येईल. एकवीस, बावीस आणि तेवीस जानेवारी हे माघारीचे दिवस असतील. चोवीसला अंतिम यादी जाहीर होईल. पंचवीस तारखेला चिन्हांचं वाटप होईल. माघारीनंतर ही निवडणूक बिनविरोध करण्यासाठी भोगावती परिसरातील सर्वपक्षीय नेतेमंडळींची बैठक होण्याची शक्यता आहे. मात्र दाखल झालेल्या उमेदवारी अर्जावरून या निवडणुकीसाठी दोन भक्कम पॅनेल तयार होण्याची शक्यता आहे. तसंच अपक्षांचा भरणाही असणार आहे. या शिक्षण संस्थेच्या निवडणुकीसाठी इच्छुकांची सुरू असलेली चढाओढ पाहून या शिक्षण संस्थेमध्ये नेमकं आहे तरी काय अशी चर्चा सभासदांमध्ये सुरू आहे.